मुख्य उद्देश म्हणजे हा गणपती उत्सव हो। एकशे तेहतीस वर्षाचा गणपती उत्सव जसा प्रतिवर्षपणे होतं तसा या वर्षीही चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये आणि गणेशोत्सव मंडळाने सुद्धा आपल्या मिरवणुका ह्या शांततेने व्यवस्थित पद्धतीने न्याव्यात असा त्यामागचा हेतू आहे आणि म्हणून सरकारने देखील त्यांना मदत करून हा गणपती उत्सवाला जसा राज्य महोत्सवाचा हो दर्जा दिल्यामुळे या राज्यमोच्या दर्जामुळे गणेशोत्सव मंडळांवर देखील एक त्यांची जबाबदारी आली की आपला उत्सव चांगला व्हायला पाहिजे हा त्यामागचा उद्देश आहे साधारणपणे काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींची अवेलेबिलिटी हवी उत्सवाच्या वेळ मंडप आता रस्त्यावरचे मंडप असतात किंवा रस्त्यावर मंडप घालू नये हे आम्ही त्याला सांगतो परंतु एक खिडकी योजनेअंतर्गत या मंडळांना ज्या काही परमिशन असतात त्या मिळाल्या पाहिजेत उदाहरणार्थ मंडपाची परमिशन देताना महानगरपालिका त्यांच्या मालका कोण आहे मालक त्याचा एन ओ सी आहे की नाही महापालिकेची असेल तर महापालिकेची एनओसी म्हाडाची असेल तर म्हाडाची एन ओ सी आणि शिवाय त्यांनी पोलीस खात्याची परमिशन सुद्धा आम्हाला घेऊन द्यायला पाहिजे की बारा दिवस हा गणपती उत्सव होत असताना कुठे नॉईस पोल्युशन होऊ नये आणि स्वप्न ट्राफिकमध्ये ट्राफिकच्या सुद्धा परमिशन ह्या त्यांनी द्यायच्या असतात आणि त्या ट्राफिकच्या परमिशन आगमन आणि विसर्जन सोहळ्यासाठी त्या असतात त्या मागण्यासाठी आमचा नेहमीच त्यांचा आग्रह असतो ठिकाणी खड्डे आहेत आणि गेल्या प्रत्येक वर्ष आम्ही महानगरपालिकेला सांगतोय की आता मोठे जे गणपती असतात ते पंधरा दिवस वीस दिवस आधी मंडपात नेले जातात आणि म्हणून त्या काळामध्ये केवळ गणपतीच्या सत्तावीस तारखेपासून होऊन तर ते एक महिना आधीच ते गणपतीचे खड्डे ज्या मूर्त्या जातात त्याच्यातून ते खड्डे बुजवले गेले पाहिजेत असं प्रत्येक वर्ष आम्ही सांगतोय पण परंतु यावर्षी दोन दिवस पाऊस हा लागल्यामुळे आणखीन मोठे खड्डे झाले आहेत आणि त्या पाणी त्या पावसामुळे काही मंडळांचे गणपती मंडपात नेलेले आहेत आणि त्यामुळे त्या मंडपांना त्रासही झालेला आहे आणि तिथे पाणी आल्यामुळे काही आजार पण निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणून महानगरपालिकेला याच्यावर उपाययोजना करून त्या आरोग्य खात्याकडून तशा परमिशन आणि तशी व्यवस्था करावी असंही आम्ही महानगरपालिकेला आणि ह्याच्यामध्ये आमच्या संपूर्ण मुंबईसाठी एफ साऊथचे डीएमसी डी एम सी सकपाळे साहेब यांना नेमणूक केलेली ने आहे आणि तो सगळं आम्ही त्यांच्याकडे सगळा कॉन्टॅक्ट करतो सकपाळे म्हणून डीएमसी एप साऊच आहेत त्यांच्याकडे आम्ही या सगळ्या तक्रारी असतो ते कुंभारे कुंभारे साहेबांशी आमचं बोलणं झालं आणि पोलिसांचं म्हणून पोलिसांचं पोलिसांसाठी म्हणून आम्हाला अकबर पठाण ऑपरेशन डीसीपी सी पी यांना दिलेला आहे आणि तेही आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतात जसं कुठे मी बघाशी म्हटल्याप्रमाणे कोणाला जर हे शपथपत्र मागितलं असेल हमीपत्र तर ते हमीपत्र त्यांनी काढून टाकलेले कुठल्याही मंडळाला हमीपत्र घेत नाहीत आणि जर कुठल्या मंडळाकडे असेल तर त्यांनी महासंघाकडे आम्हाला आमच्याकडे यावं म्हणजे ते आपण काढून देऊ धन्यवाद